श्री स्वामी समर्थ. Shravani रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला असे स्वीट असे रताळ्याचे काप करून दाखवणार आहे. गोड गूळ टाकून केलेला आहे मस्तपैकी. हे बघा, अशा पद्धतीनं खूप छान असे होतात रताळ्याचे काप. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रताळ्याचे गोड काप करण्यासाठी तुम्ही पाव किलो रताळे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता हे कट करून घेऊया आपण. समोरचा भाग काढायचा आणि हे बघा अशा पद्धतीनं काप करायचे याचे. असे छान असे पातळ काप करून घ्यायचे. आता सगळ्या रताळ्याचे मी असे काप करून घेणार आहे. उपवासासाठी करा, हे छान लागतं. इथे सगळ्या रताळे मी कट करून घेतलेले आहे बघा अशा पद्धतीने, गोल आणि पातळ छान. आता हे तूप टाकून आधी भाजून घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालून घ्यायचे. इथे पाहू शकता मी दोन चमचे तूप टाकलेलं आहे. तर तूप थोडंसं गरम झालं की आपण रताळ्याचे काप टाकून घेऊया. तूप छानपैकी गरम झाले, आता रताळ्याचे काप टाकूया आणि छान नरम होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे मीडियम टू लो गॅसवर. आणि मी गूळ टाकून बनवणार आहे रत-, रताळ्याचे गोड काप, म्हणजे पौष्टिक छान होतात. एक पाच मिनिटं लागतील हे रताळे भाजायला कमी गॅसवर, म्हणजे व्यवस्थित असे भाजतात. एक चार चमचे गूळ टाकायचे आपल्या याच्यावरती. गूळ थोडा खिसून घ्या किंवा तुम्ही असं बारीक करून घेऊ शकता चाकूने. चार ते पाच मिनिटे मी असं नरम होईपर्यंत छान भाजून घेतले आहेत. हवं तर तुम्ही असं हाताने चेक करून घेऊ शकता. हे बघा छान नरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया. आता ह्या भाजलेल्या रताळ्याच्या कापमध्ये आपण चार चमचे गूळ घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया. गोड कमी जास्त करू शकता. गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला असं मिक्स करून घ्यायचंय बघा. आता इथे छान आपले रताळ्याचे काप तयार झालेले आहेत. गूळ मेल्ट होईपर्यंत मी छान असा पाक झालेला आहे गुळाचा. आता गॅस बंद करून घेऊया आणि याच्यावरती मी दोन चमचे ओल्या खोबऱ्याचा खीस घालणार आहे. खूप छान लागतं. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं पण टाकू शकता. इथं छान बघा दिसायला पण सुंदर दिसतात आणि चवीला पण छान लागतात. आता हे आपले गोड रताळ्याचे स्वीट तयार आहे. गॅस बंद केलेला आहे मी ते. तुम्ही नक्की ट्राय करा. माझा पूर्णपणे व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.